एनडीआरएफच्या नियमाप्रमाणे साडेआठ हजार रुपये आपण या ठिकाणी कोरडवाहूला देतो, हंगामी बागायतीला सतरा हजार रुपये हेक्टर देतो आणि बागायतीला आपण बावीस हजार पाचशे रुपये हेक्टर देतो. त्याप्रमाणे.
कर्जमाफीच्या घोषणेमुळे जिल्हा बँकेची वसुली ठप्प. नाशिक जिल्ह्यातील छप्पन हजार कर्जदारांकडे दोन हजार तीनशे कोटींचे कर्ज थकीत. नुकसान भरपाईसह रब्बीचे अनुदानही जमा करण्याची स्वाभिमानी संघटनेची मागणी. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानग्रस्तांना मदत, देवळा तालुक्यातील शेतकऱ्यांना दिलासा. कापूस खरेदीसाठी आठ हजार शंभर भाव, तरीही सीसीआय केंद्र ओस. खाजगी बाजारात भाव वाढण्याची शेतकऱ्यांची अपेक्षा. ग्रामीण कर्जदात्यांना दिलासा, थकीत वर पन्नास टक्के सवलत, एकतीस डिसेंबरपर्यंत आहे मुदत. मारापूर मंडळातील पाच हजार एकशे एक शेतकऱ्यांना चार कोटींचा दिलासा, तहसीलदार व कृषी विभाग तत्पर, आदेशानंतर तातडीने पंचनामे. अतिवृष्टीमुळे खरडलेल्या शेतजमिनीसाठी लागणाऱ्या माती, मुरूम, दगडावर रॉयल्टी माफ, महसूल व वन विभागाचा निर्णय, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. नायगाव बाजार समितीच्या अडचणीमुळे शेतकरी हमीभावापासून वंचित, शेतकऱ्यांमध्ये उसळला संताप. लाडकी बहीण योजनेच्या ई केवायसीसाठी महिलांची केंद्रावर गर्दी, कमी कालावधी राहिल्याने लाडक्या बहिणींची धावपळ. पीएम आवास योजनेच्या पात्र लाभार्थ्यांची यादी लवकरच, अकरा हजार जणांची होणार निवड. केळीला कवडीमोल भाव मिळाल्याने शेतकरी हैराण, पिकाला हमी भाव द्या, शेतकऱ्यांची मागणी. टोमॅटो, बटाटे वगळता सर्वच भाजीपाला शंभरी पार, थंडीमुळे आवक घटल्याने भाजीपाला महागला. लंपीचा प्रादुर्भाव घटला, एक हजार पाचशे त्र्याऐंशी जनावरे ठणठणीत तर चौऱ्याऐंशी जनावरांचा मृत्यू. नाशिक जिल्ह्यात बदलतोय रब्बी हंगामाचा पॅटर्न, उन्हाळी कांदा, गव्हासह मक्याच्या क्षेत्रात होणार वाढ. नाशिकमध्ये तापमानाचा पारा घसरला, दहा अंश सेल्सिअस इतकी नोंद. कोपरगाव तालुक्यात वापसा नसल्याने रब्बीच्या पेरण्याला महिनाभर उशीर. कांदा मिरचीला दरवाढ, शेवगा, वाटाण्याला विक्रमी भाव तसेच पालेभाज्यांनाही मोडला विक्रम. ऊस दर जाहीर न केल्यास आंदोलन तीव्र करू, शेतकरी संघटना आक्रमक. पोटासाठी ग्रामीण मजुरांचे स्थलांतर, ऊसतोड वीटभट्टीवर वाढत आहे कामगारांची मागणी. यवतमाळात सोयाबीनच्या खरेदीला केवळ काटापूजन, पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये दर देऊनही शेतकऱ्यांनी फिरवली पाठ. कापूस विक्रीसाठी ऑनलाईन एक लाख नोंदी, खरेदी सात हजार क्विंटलची. अधिकारी निवडणूक कामात व्यस्त, चोरटे वाळू चोरण्यात मस्त.
लाल्या रोगाने कापूस पीकही धोक्यात. सरकारी कामकाजामुळे बळीराजा हतबल. लाल्यामुळे हानी, पंचनामे करा, शेतकऱ्यांची मागणी. वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी काढल्या जमिनीच्या आरोग्य पत्रिका. यावर्षी तीस हजार माती परीक्षण करण्याचे लक्ष्य. ट्रॅक्टरला पन्नास टक्के अनुदानाच्या श्रेणीत समावेश करा, शेतकऱ्यांची मागणी. सध्याच्या योजनेत ट्रॅक्टरसाठी पुरुष शेतकऱ्यांना एक लाख व महिला शेतकऱ्यांना एक लाख पंचवीस हजार रुपये अनुदान आहे. आता गुंठाभर जमिनीचाही व्यवहार होणार. सातबाऱ्यावर नाव लागणार. जमिनीच्या खरेदीची खरेदी विक्री होणार. तुकडेबाजी कायद्यात झाली सुधारणा. बांधावरूनच काम होणार टीपटॉप. कृषी अधिकाऱ्यांना मिळणार लॅपटॉप. पीक पाहणी, अनुदान अर्ज भरण्याचे काम त्वरित मार्गी लागणार. पावसामध्ये भिजलेल्या धानाला हमीभावापेक्षा कमी दर. कापूस वेचायला मजूर मिळेना. दर सहा हजार सातशे रुपयांवर स्थिरावले. वेचणीला द्यावे लागतात दहा ते बारा रुपये. उच्च प्रतीच्या सोयाबीन बियाणांची खरेदी. ज्वारी बाजारही महागली. दररोज दहा हजार पोत्यांची आवक. शॉर्ट सर्किटमुळे शेवता येथील तेहतीस शेतकऱ्यांचा ऐंशी एकर ऊस जळाला. चाळीस ते पन्नास लाख रुपयांचे नुकसान. तूर उत्पादकांची वाढली चिंता. किडीसह मर रोगांचा प्रादुर्भाव. बुरशीनाशक, कीटकनाशक फवारणीचा तज्ज्ञांचा सल्ला. नांदेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पहिल्याच दिवशी सीसीआयच्या केंद्रावर कापसाला आठ हजारांचा भाव. हमीभाव केंद्रावर क्यूआर कोडच्या सहाय्याने होणार पोते स्कॅन. नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना मेसेज पाठवणे सुरू. सतरा क्विंटल प्रति हेक्टर सोयाबीन खरेदीची आहे मर्यादा. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानग्रस्तांना मदत. येवला तालुक्यातील शेतकऱ्यांना दिलासा. केळीला मिळतोय कवडीमोल भाव. शेतकऱ्याने फिरवला उभ्या पिकावर रोटाव्हेटर, लाखोचे नुकसान. लासूरमध्ये मका, कांदा पिकाच्या उत्पन्नात मोठी घट. साक्री तालुक्यात रब्बीच्या पेरण्यांना वेग. आठवड्याभरात तीस टक्के पेरण्या. थंडीचे पोषक वातावरण आणि समाधानकारक पाणीसाठ्यामुळे उत्पादन वाढण्याची अपेक्षा. शेतकऱ्यांना वारंवार ई केवायसीचा त्रास. एकदाच ओळख पडताळणी धोरणाची मागणी. यंदा तीन हजार पाचशे रुपये उसाला पहिला हप्ता मिळवण्याचा केला ठराव. भिजलेल्या सोयाबीनला कवडीमोल भाव. सोयाबीन खरेदीसाठी हेक्टरी मर्यादा जाहीर. राज्यात पंधरा नोव्हेंबरपासून हमीभावाने खरेदी सुरू. असेच दररोज बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा.